नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की ईश्वरी अर्णवला प्रपोज करण्यासाठी त्यांची पूर्ण रूम फुलांनी सजवते आणि बोलते की आज माझ्या मनातलं अर्णव सरांना सर्व काही सांगून टाकणार आहे, मी माझं प्रेम व्यक्त करणार आहे. तेव्हा ती वरची दोरी खाली ओढते तेव्हा तिच्या आईचे आणि अर्णवच्या बाबाचे एकत्रितपणे काढलेले फोटो खाली पडतात आणि तिला खूपच मोठा धक्का बसतो व ती विचार करू लागते की माझी आई आणि सरांचे बाबा एकत्रित म्हणजे याचा अर्थ आहे की सरांच्या आईच्या आत्महत्येचं हेच कारण आहे का? तेवढ्यातच तिथे अर्णव येतो आणि बोलतो की मिस इंदोर, तुम्हाला काय सांगायचं होतं मला? तेव्हा ईश्वरी खूपच घाबरलेली असते व तिला खूप मोठा धक्का बसतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी अर्णवला तिच्या आईचे एकत्रितपणे असलेले फोटो दाखवू शकेल का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.